दररोज आपण अनेक कामं करत असतो. उदाहरणार्थ बाटलीचं बूच उघडणं, भाजी चिरणं इत्यादी. रोजच्या जीवनात कमी वेळात, कमी श्रमांनी पण जास्त प्रमाणात कामं व्हावीत यासाठी जी साधनं वापरली जातात त्यांना यंत्रे असं म्हणतात. ज्या यंत्रांमध्ये एक किंवा दोनच भाग असतात त्यांना साधी यंत्रे असं म्हणतात. उदाहरणार्थ नख कापण्याचं नेल कटर, उतरण, पाचर, तरफ, स्क्रू, चाक आणि कप्पी ही सुद्धा काही साधी यंत्रे आहेत. आता आपण थोडी प्रगत यंत्रे पाहूया. काही यंत्र दोन किंवा अधिक साधी यंत्र एकत्र जोडून तयार केली जातात. त्यांच्यामध्ये अनेक भाग असतात. काम पूर्ण होण्यासाठी हे भाग एकमेकांशी जोडलेले असतात, म्हणून त्या यंत्रांना गुंतागुंतीची यंत्रे असं म्हणतात. या यंत्रांमुळे आपल्याला विविध कामे अधिक सुलभतेने करता येतात. म्हणजेच या यंत्रांमुळे कमी वेळात, कमी कष्टात आणि उत्तम प्रकारे कामं पूर्ण करता येतात. उदाहरणार्थ स्वयंपाकघरातला मिक्सर, धुलाई मशीन इत्यादी. गुंतागुंतीच्या यंत्रातला एक भाग चालू झाला की त्याला जोडलेला दुसरा भाग चालू होतो, मग त्या पुढचा भाग, असं क्रमाने होत जातं. स्कूटर हेही गुंतागुंतीचं यंत्र आहे. आपण काही यंत्रांचा वापर ऊर्जा रूपांतरित करण्यासाठी म्हणजे शक्तीचं रूप बदलण्यासाठी करतो. उदाहरणार्थ पवनचक्कीतल्या यांत्रिक ऊर्जेचे रूपांतर विद्युत ऊर्जेत केलं जातं, म्हणजेच वाऱ्याचा वापर करून वीज तयार करता येते. यंत्रामुळे बलात अनेक पटींनी वाढ होते. आपण जड वस्तू उचलण्यासाठी कप्पीचा उपयोग करतो. वजन उचलण्यासाठी खाच असलेलं चाक, त्या खाचेतून जाणारी दोरी अशी रचना म्हणजे कप्पी होय. कप्पीमुळे वस्तूच्या वजनापेक्षा कमी बल लावून जड वस्तू उचलणं शक्य होतं. ज्या उंचीपर्यंत वस्तू उचलायची आहे त्यापेक्षाही जास्त उंचीवर आपण बल लावतो, त्यामुळे कमी वेगाने वस्तू वर उचलली जाते. उदाहरणार्थ आडातून पाणी बाहेर काढण्यासाठी कप्पी वापरतात.
वेग काही पटीने वाढवण्यासाठीही यंत्राचा उपयोग होतो. उदाहरणार्थ दुचाकी सायकल. सायकल चालवताना आपण जास्त बल लावले म्हणजे जोरात पॅडल मारलं की आपल्याला जास्त वेग मिळतो. पंखा. पंख्याची पाती चाक आणि आसाला जोडलेली असतात, त्यामुळे ती फिरू शकतात. आस म्हणजे दांडा. शिवणकामाचं चाक, करंजीची कड कापण्याचं कातणं, भिरभिरं ही चाक आणि आस असणारी साधी यंत्रे आहेत. पंखा हे मात्र गुंतागुंतीचं यंत्र आहे, कारण त्यात चाक, आस याबरोबर मोटरही असते. पंख्याची पाती उतरण या प्रकारची असतात. पातं म्हणजे चपटा लोखंडी भाग. कडेच्या बाजूने बघितलं तर पात्यांचा उतार तुम्हाला दिसेल. पंखा फिरू लागला की पंख्याची पाती आणि हवा यात घर्षण सुरू होतं. पाती जर सरळ असती तर पाती आणि हवा यात घर्षण जास्त होईल. उतरणीसारख्या पात्यांमुळे हे घर्षण कमी होतं. घर्षण कमी झालं की आपोआप ऊर्जेचा नाशही कमी होतो. पंख्याची पाती फिरली की हवा वेगाने पुढे ढकलली जाते. Drill machine. Drill मशीनचा उपयोग पत्र्याला, लाकडाला छिद्र पाडण्यासाठी होतो. ड्रिल मशीनमध्ये चाक, आस आणि उतरण अशी दोन साधी यंत्र वापरलेली असतात. म्हणून ड्रिल मशीन हे गुंतागुंतीचे यंत्र आहे. ड्रिल मशीन म्हणजे एक प्रकारचा स्क्रू असतो. स्क्रूला आटे असतात, म्हणजे त्यावर रेषांसारखे जोडलेले पीळ असतात. एक आटा म्हणजे एक उतरण असते. छिद्र पाडण्यासाठी जेव्हा स्क्रू फिरवला जातो तेव्हा तो एक प्रकारे उतरणीवरून खाली खाली जातो. त्यामुळे छिद्र पाडताना कमी जोर लावावा लागतो. म्हणजेच स्क्रू ही लोखंडी पट्टीची गुंडाळलेली उतरणच आहे. कात्री. लोखंडाची पहार म्हणजे लांब जाड काठी वापरून तिला दुसऱ्या दगडाचा टेकू लावून खड्ड्यातील मोठा दगड सरकवता येतो. अशा रचनेला तरफ म्हणतात. बल, भार आणि टेकू असे तर्फेचे भाग असतात. तर्फेचा दांडा ज्या आधारावर टेकवलेला असतो त्याला टेकू म्हणतात. तर्फेने जी वस्तू सरकवली जाते त्याला भार असे म्हणतात. एका टोकावरील वस्तू सरकवण्यासाठी दुसऱ्या भागावर जोर लावावा लागतो, त्याला बल असे म्हणतात. कात्रीचं पातं आणि कात्रीची मूठ एकमेकात घट्ट बसवलेली असते. ही पाचर होय. कात्रीमध्ये तरफ आणि पाचर अशी एकापेक्षा अधिक साधी यंत्रे असतात.
म्हणून कात्री हे गुंतागुंतीचे यंत्र आहे. कात्रीची दोन पाती म्हणजे दोन पाचर असतात. ही पाती एका स्थिर अशा न हलणाऱ्या टेकूच्या सहाय्याने जोडलेली असतात. टेकू म्हणजे आधार. कात्रीच्या दोन मुठी म्हणजे दोन तर्फा असतात. कात्रीच्या तर्फा म्हणजे कात्रीच्या मुठी एकत्र आणून बल लावले जाते. स्क्रूच्या म्हणजे टेकूच्या मदतीने मुठी व तर्फा एकत्र जोडलेल्या असतात. हा झाला टेकू. पाचरांच्या म्हणजे दोन्ही पात्यांच्या टोकांपाशी भार असतो. म्हणजे जी वस्तू कापायची आहे ती वस्तू असते. तर्फेचा वापर केल्यामुळे बलात वाढ होते आणि वस्तू सहजपणे कापली जाते. तिचे सहजपणे तुकडे करता येतात. तुमच्या घरात आणि शाळेत कोणती साधी आणि कोणती गुंतागुंतीची यंत्र वापरली जातात त्याची यादी करा. 5-5 उदाहरणे शोधा. आपण काय शिकलो? रोजच्या जीवनात कमी वेळात, कमी श्रमांनी पण जास्त प्रमाणात कामं व्हावीत यासाठी जी साधनं वापरली जातात त्यांना यंत्रे असं म्हणतात. दोन किंवा अधिक साध्या यंत्रांचा वापर करून गुंतागुंतीची यंत्रे तयार होतात. उतरण, पाचर, तरफ, स्क्रू, चाक आणि कप्पी ही साधी यंत्रे आहेत. कोणत्याही दोन किंवा अधिक साध्या यंत्रांचा वापर करून ग्राइंडर, ड्रिल, पंखा, स्कूटर इत्यादी गुंतागुंतीची यंत्रे तयार होतात. या यंत्रांमधील भाग एकमेकांना जोडलेले असतात. स्वाध्याय. खालील यंत्रांचे साधी यंत्रे आणि गुंतागुंतीची यंत्रे असे वर्गीकरण करा. रहाट, सुरी, चिमटा, शिवणयंत्र, कुऱ्हाड, बूच उघडण्याचे साधन. कंसातील शब्द निवडून तो पुढे दिलेल्या योग्य शब्दासमोर लिहा. कप्पी, पाचर, चाक, वास, उतरण आणि तरफ. भिरभिर, अडकित्ता, घसरगुंडी, रहाट, सिसॉ.